रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. रेट 1 लाखापर्यंत पोहोचलेला आहे आणि आता म्हणजे सगळ्यांनाच वाटते की सोनं म्हणजे खरंच खरंच आहे, डेफिनेटली सोन्यामध्ये व्हॅल्यू तर डेफिनेटली आहे. म्हणजे जेव्हा कुठल्याही बाकीच्या सिच्युएशन्स डिफिकल्ट होतात किंवा जे काही म्हणजे मार्केट आहे वोलॅटिलिटी वाढते, त्यावेळी सोनं हे जे आहे तुमच्याकडे ॲज अ हेज पोझिशन म्हणून तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्हाला तो फायदा होऊ शकतो. आता आपण मला थोडंसं तरीही मी थोडंसं इक्विटीचीच भक्त आहे, त्याच्यामुळे मला अजूनही असं वाटतं की इक्विटीमध्ये जास्त पैसे बनवू शकतात. तर म्हणून मी एक थोडंसं अनालिसिस करत होते की तर काय आहे की 2005 मध्ये म्हणजे त्यावेळी मी पैसे थोडेसे कमवायला लागले होते आणि त्यावेळी मी साधारणतः 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली होती सोन्यामध्ये. तर त्यावेळी मी ज्यावेळी 1 लाख रुपयाची जी गुंतवणूक केली होती सोन्यामध्ये, सोन्याचा जो काही रेट होता म्हणजे अर्थात मी दागिने घेतले त्यावेळी आणि सोन्याचा जो रेट होता 22 कॅरेट सोन्याचा तर त्यावेळी होता 6400 रुपये. तर आपण स्क्रीनकडेच बघूया, तर 6400 रुपये 22 कॅरेट सोन्याचा रेट होता आणि त्यावेळी मी 15 तोळे सोनं जे काही आहे ते त्यामधून विकत घेतलं होतं. आज त्या सोन्याची किंमत जर बघितली म्हणजे माझी जी 1 लाख रुपयाची गुंतवणूक जवळपास 15 पटीने आज वाढलेली आहे. ओके, तर सॉरी 13 लाख म्हणजे आज जर 22 कॅरेटच्याच भाषेमध्ये पाहिलं साधारण 90,000पर्यंत रेट गेलेला आहे 22 कॅरेटचा, तर त्या भाषेमध्ये पाहिलं तर 13,50,000 रुपये माझं जे काही सोन्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे आजचं आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात त्याच्यामध्ये घडणावळीचा रेट आणि या ॲक्च्युली खरंच मी जर ते विकायला गेले, विकायला जाणार नाही पण विकायला गेले तर त्या परिस्थितीमध्ये माझ्या हातात काही येतील ते दुसरी गोष्ट. पण आज जर ॲज अ व्हॅल्युएशन म्हणून पाहिलं तर जवळपास त्याची 13,50,000 रुपयाची त्याची व्हॅल्युएशन आहे, म्हणजे 13 पट मला त्याच्यामधनं रिटर्न्स मिळालेले आहेत. तर बाकीच्या साधनांपेक्षा नक्कीच हे रिटर्न म्हणजे आज जर ती परत एकदा की इक्विटी मार्केटमध्ये मी हाच एक सोनं एक जेम आहे, रिअल जेम जे आहे मार्केटमध्ये त्यावेळीही होता जो सोन्याच्या क्षेत्रामध्ये काम करत होता आणि तिथेच मी जर हे 1 लाख रुपये, अर्थात मला सांगू का मलाही माहीत नव्हतं की त्यावेळी अशी एक कंपनी आहे आणि मी तिथे गुंतवणूक केली तर मी काहीतरी मोठा पैसा त्याच्यामधून उभा करू शकते. तर टायटन अर्थात तर जे आपले जे राकेश झुनझुनवाला सर आहे ज्याच्यामधनं त्यांनी एक त्यांचं जीवन बदललं, तर अशा टायटनमध्ये जर मी ते 1 लाख रुपये गुंतवले असते तर काय झालं असतं? तर पहा म्हणजे त्यावेळी टायटनचा जो काही रेट होता तो होता 12 रुपये शेअरचा त्यावेळी रेट होता. म्हणजे 1 लाख रुपयामधून मला 8,333 शेअर्स, असं त्यावेळी रेट थोडा वेगळा असेल कारण नंतर बोनस स्प्लिट हे ज्या काही वेगळ्या गोष्टी असतील, पण आज जर ते शेअर्स पाहिले तर आज त्यावेळीचा 12 रुपयाचा जो रेट होता तर त्यावेळी मला 8,333 शेअर्स त्यावेळी माझ्या हातात आले असले असते. आणि त्याचं आजचं जर व्हॅल्युएशन पाहिलं तर ते जवळपास येतं 2 करोड 75 लाख रुपये. म्हणजे पहा की रिअल इक्विटीमध्ये म्हणजे मी म्हणते की equity is a like gem आहे. आणि आपण याच्यामध्ये पहा की आता सगळ्यात सिम्पल खरं तर सोनं घेणं हे अर्थात सिम्पल आहे बाकीच्या साधनांपेक्षा, कारण तिथे एकच रूट आहे, म्हणजे सोनं घेतलं की विषय संपला. परंतु इक्विटी मार्केटमध्ये आता टायटन आपल्याला सापडणं हे फक्त अभ्यासाने आणि अर्थात त्याच्यामध्ये जसं मी नेहमीच म्हणते की थोडासा आपला एक लकचा पार्ट आहे याच्यामध्ये, तर ते आपल्या सोबत असेल तर नक्कीच आपल्याही जीवनामध्ये एखादा टायटन जर फुललं तर आपलं जीवनही त्याच्यामधनं एक सोन्यासारखं उजळून निघू शकतं, बरोबर. तर या टायटनची आपण एक थोडीशी माहिती घेण्याचा आज प्रयत्न करूया की नक्की टायटनची कंपनी, पण त्याच्या अगोदर ओके, तर त्याच्या अगोदर आपण काय करूया की ओव्हरऑल आपलं जे काही भारतामधलं जे काही सोन्याचं मार्केट आहे, म्हणजे एकेकाळी आपल्याला म्हणायचं की भारतामधून सोन्याचा धूर निघतोय, परंतु आज सोन्याची जी काही सोन्या अशी परिस्थिती भारतामध्ये आहे की जवळपास सोनं म्हणजे सोन्याच्या आयातीमध्ये भारत 2 नंबरला आहे. म्हणजे 950 टन सोनं जे आहे ते चीनकडून आयात केले जाते आणि 850 टन सोनं जवळपास आहे ते भारताकडून आयात केले जाते. बरं, हे सोनं एवढं आयात करून या सोन्याचं आपण काय करतोय, तर जवळपास त्याच्यामधील म्हणजे इथे जसं म्हटलं तर सेकंड लार्जेस्ट गोल्ड मार्केट आहे हे भारत जे आहे ते जगामधील. आणि त्याच्यामध्ये थर्ड म्हणजे सगळ्यात 3 नंबरचं जे काही रिटेल लोकांकडे, म्हणजे जे काही आपली भारतातली जनता आहे 150 करोडची, त्यांच्यामध्ये एवढं त्यांनी सोनं जपून ठेवलेलं आहे. आता आपल्या भारतीयांचं सोन्याविषयीचं प्रेम तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर जवळपास हे जे काही सोनं आयात केलं जातं त्याच्यामधलं 42% सोनं जे आहे ते ज्वेलरी स्वरूपात कुठे ना कुठेतरी वापर केला जातो याचा. ओके, म्हणजे जवळपास 400 टन आपण असं याच्यामध्ये म्हणू शकतो. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हायेस्ट पार्ट जो आहे तो 40% म्हणजे याच्यामधलं 60% म्हणजे अजूनही ग्रामीण भागातल्या लोकांचा विश्वास जो आहे तो सोन्यावर नक्कीच जास्त आहे. आणि 60% सोनं जे आहे ते ग्रामीण भागातून याच्यामधलं वापरलं जातं, त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्याकडून त्याचा वापर केला जातो सोन्याच्या स्वरूपातच अर्थात आहे तो. आणि अर्बन इंडिया म्हणजे जे काही आपली शहरी भागांमध्ये जे काही आहे ते याच्यामध्ये 40% सोनं जे आहे ते अर्बन इंडियामध्ये वापरलं जातं. त्याच्यामध्ये जसं आपण म्हटलं की नॉर्थ म्हणजे आपल्याला माहिती आहे भारताच्या विविध भागांमधले हे तर आपलं प्रसिद्ध आहे की जास्तीत जास्त सोन्याचा वापर हा साऊथमध्ये इथे केला जातोय. म्हणजे जवळपास 40% जे काही आहे ज्वेलरी बनवली जाते ह्या ज्या काही आयात केलेल्या सोन्यामधली, तर ती त्याच्यामधली 40% सोनं हे साऊथमध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग आपला पश्चिमेचा लागतो, 25% सोनं जे आहे ते वेस्ट भागामध्ये वापरलं जातं. त्याच्यानंतर नॉर्थमध्ये साधारणतः 20% आणि ईस्टमध्ये 15%. तर अशा पद्धतीमध्ये या सोन्याचा वापर केला जातो. यामध्ये जर तुम्ही म्हटलं तर वेडिंग विअर म्हणजे सगळ्यात जसं म्हटलं की सोन्याचा जास्तीत जास्त वापर कुठे केला जातो, तर आता पहा की आपण म्हणजे मुलींच आपल्या जे काही लग्न जे असतं लग्नामध्ये सोन्याचा जास्त वापर होतो. 60% सोनं जे आहे ते वेडिंग विअरमध्ये आहे, वेडिंग विअरमध्ये जातं. त्याच्यानंतर डेली विअर म्हणजे आपण जे काही रेग्युलरमध्ये चेन्स घालतो, अंगठ्या घालतो, ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यामध्ये ह्या डेली विअरचा 30%च भाग आहे आणि 10% फॅशन विअर जे काही घातलं जातं तर तो भाग आहे. तर याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग अजून पुढचा जो काही चार्ट दाखवलेला आहे तर हा सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट इथे आहे. तर पहा याच्यामध्ये 2000 साली फक्त 5% भाग जो आहे याच्यामधला की ऑर्गनाइज्ड ज्वेलरी सेक्टरमध्ये होता. म्हणजे फक्त 5% जे काही ऑर्गनाइज जे काही ज्या काही कंपन्या होत्या, जसं की टायटन होतं त्यावेळी मुख्य म्हणजे पहा की टायटन जे आहे किंवा टाटांचा किती मोठा त्यांचा जो काही म्हणतो आपण एक दूरदृष्टिकोन होता त्यामध्ये, की त्यावेळी त्यांना हे विजन होतं की भारतामध्ये ज्वेलरी सेक्टर हे नक्कीच ग्रो होणार आहे आणि आपण त्यामध्ये बिझनेस सुरू केला तर आपल्याला त्याच्यामधून चांगली ग्रोथ मिळेल. तर त्या पद्धतीने टायटनचा ह्याच्यामध्ये खूप मोठा शेअर आहे आणि 5% फक्त 2000 साली हा शेअर ऑर्गनाइज सेक्टर आणि बाकी अनऑर्गनाइज म्हणजे आपण जे काही आसपासची आपली छोटी मोठी दुकानं पाहतो तर त्यावेळी त्यांच्याकडे म्हणजे मलाही आठवते की आम्ही एका छोट्या ज्वेलर्सकडून एक आमची ज्वेलरी त्यावेळी खरेदी केली होती, तर 95% हा अनऑर्गनाइज सेक्टरकडे ज्वेलरी त्यावेळी होती. त्याच्यानंतर आपण जर डिफरन्स पाहिला यामध्ये तर जवळपास दोन म्हणजे हा मेजर डिफरन्स जो दिसतोय आपल्याला 15 वर्षात 2020 मध्ये 5% ऑर्गनाइज सेक्टरकडे वाढत वाढत 32% हा ऑर्गनाइज्ड सेक्टरकडे हा हळूहळू शेअर जो आहे वाढत चाललेला आहे. आणि आता 2025 मध्ये डायरेक्ट 32 वरून हा म्हणजे 8% शेअर डायरेक्टली इथे 2025 मध्ये वाढलेला आहे. तर म्हणजे तुम्ही आता पाहत असाल की तुम्ही जे काही ऑर्गनाइज सेक्टरमध्ये जे काही वेगवेगळी शॉप्स जे आहेत, म्हणजे जसं की टायटन आहे, त्याच्यानंतर कल्याण ज्वेलर्स आहे, त्यानंतर आपलं PNG पुण्यातलं आहे, त्याच्यानंतर सेन्को गोल्ड म्हणून एक कंपनी आहे. तर अशा बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये ज्या लिस्टेड आहेत किंवा याच्यामध्ये मलबार ज्वेलर जे आहेत तेही ऑर्गनाइज सेक्टरमध्ये येतात, पण त्या अर्थात मार्केटमध्ये लिस्टेड नाही आहेत. तर हे सगळे ज्वेलर जे आहेत जे ज्यांच्याकडे बेसिकली एक चांगल्या पद्धतीची सर्व्हिस आणि एक टॅक्सेशन जे आहे ते प्रॉपर सगळं सेट असतात ह्या गोष्टी, तर यांना ऑर्गनाइज सेक्टर म्हणतात. तर हा खूप मोठा ड्राईव्ह एक मिळालेला आहे या क्षेत्रात. याला मुख्य कारण काय आहे तर जे सोन्याचा जो रेट वाढतोय, कारण पहा ना की जे काही सोनं 5,000 होतं, ज्यात 1 लाख रुपये आपण त्या सोन्याला मोजतोय, तर एवढी मोठी किंमत एका तोळ्यासाठी जर 10 ग्रॅमसाठी आपण देतोय तर नक्कीच आपल्याला कुठे ना कुठेतरी माणूस विचार करतो की मला जी काही गोष्ट माझ्या हातात येते, जे काही सोनं मला येते त्याची क्वालिटी ही चांगली असली पाहिजे, बरोबर. दुसरं म्हणजे काय की जे काही BSI hallmarking जे आहे कंपल्सरी केले गेलेलं आहे 2023 मध्ये भारत सरकारमध्ये, तर तोही एक ड्राईव्ह याच्यामध्ये आहे. तिसरं म्हणजे काय की जी काही सर्व्हिस दिली जाते या सेक्टरमध्ये, की आपण पहा की ऑर्गनाइज शॉप्समध्ये गेलो म्हणजे मोठ्या शोरूम्समध्ये गेलो तर खूप चांगल्या पद्धतीने तिथे सर्व्हिस असते. म्हणजे सगळ्यात महिलांचं एक छान बसायला AC room असते, AC मोठे स्टोर्स असतात, बसायला आपल्याला जागा असते आणि आपल्याला येऊन पाणी चहा जागेवर दिला जातो. आता ही सर्व्हिस आपण कोण म्हणजे तर ही सर्व्हिस आपल्याला बेसिकली दिली जाते. आणि चौथं म्हणजे खूप व्हरायटीज तिथे अवेलेबल असतात. हे सगळ्यात अजून एक महत्वाचं की आपण तिथे जाऊन म्हणजे काही खूप व्हरायटीज सोन्याच्या, आता मी जेव्हा सोन्याची शॉपिंग करते तेव्हा पाहतो की छोट्या शॉप्सकडे एक लिमिटेड त्यांच्याकडे एक जो काही त्यांचं इन्व्हेंटरी असते ती लिमिटेड प्रमाणात असते, पण मोठ्या शॉप्समध्ये गेलो तर अर्थात खूप त्यांची जास्त प्रमाणात त्यांची इन्व्हेंटरी असते आणि त्यामुळे आपण फक्त बोर्ड दाखवलं तर तिथल्या तिथे सोनं ते खरेदी करून घेऊन येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ड्राईव्ह आहेत आणि त्याच्या मुख्य म्हणजे त्याच्यानंतर आफ्टर सेल्स जी सर्व्हिस असते तीही यांच्याकडून आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते. हे बरेचसे ड्रायव्हिंग फॅक्टर जे आहेत ते यासाठी आहेत, म्हणजे ऑर्गनाइज्ड अनऑर्गनाइज्ड टू ऑर्गनाइज क्षेत्रामध्ये जाण्यासाठी. तर त्यामुळे हे सेक्टर खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहे. आणि पुढे अजून असं सांगितलं जाते की जो आता 40% जो शेअर ऑर्गनाइजकडे आहे तो फक्त पुढच्या 2030 पर्यंत हा 40% शेअर 60% म्हणजे डायरेक्ट 20% वाढणार आहे. म्हणजेच काय की याच्यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या कंपन्या इथे रजिस्टर्ड आहेत आणि ज्या कंपन्या इथे सोनं विकतायत तर त्यांनाही नक्कीच हा फायदा कुठे ना कुठेतरी होणार आहे आणि त्यामुळे या इथल्या कंपन्यांचा आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, तर आता याच्यामध्ये आपण काय करूया की पुढची जसं मी दाखवलं म्हणजे 40% ही जी ऑर्गनाइज आणि अनऑर्गनाइज मध्ये 60%, ओके, जो आता 60% वाढणार आहे. तर इथे आपण जर पाहिलं पुढे तर आपण काय करूया की टायटनची एक जो मार्केट लीडर जो आहे आज या क्षेत्रामधला, तर त्याचा आज एक जर्नी घ्यायचा, आपण समजून घ्यायचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत. तर पहा की टायटन ही जी कंपनी आहे ती झेरेसिस देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली टाटाच्या ग्रुपमध्ये अर्थात 1984 मध्ये ही सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये अर्थात तामिळनाडू जे आपलं जसं MIDC आहे महाराष्ट्र इंडस्ट्रियल कॉर्पोरेशन, तर तसंच तामिळनाडू इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे टिडको, तर त्यांच्याही याच्यामध्ये बराच मोठा याच्यामध्ये कोलॅबरेशनमध्ये बेसिकली यांनी हा बिझनेस पार्टनरशिपमध्ये हा बिझनेस सुरू केलेला आहे. आजही टिडकोचं तुम्ही पाहिलं, प्रमोटर ग्रुप्सच्या अंडर पाहिलं त्यांचं होल्डिंग तर जवळपास 27%, म्हणजे इनफॅक्ट मी म्हणेल टाटापेक्षा जास्त होल्डिंग आज टिडकोकडे आहे. आणि जवळपास 27% होल्डिंग आज जे काही आहे टायटनचं तर या टिडकोकडे आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये पुढे जर्नी कशी केली टायटनने, तर पहा की 1990मध्ये त्यांनी जवळपास 10 लाख घड्याळ विकण्याचं त्यांचं टार्गेट एक कंप्लीट केलं, एक माइलस्टोन कंप्लीट केलं. आणि त्यानंतर टाटाला वाटलं की आता आम्ही एक घड्याळाच्या बिझनेसमध्ये जे काही आहे ते आता सेट झालेलो आहोत, तर आता आपण थोडंसं पुढे जाण्यात काही हरकत नाहीये. आणि मग त्यांनी थोडंसं ज्वेलरी मेकिंगमध्ये ते 1994मध्ये त्यांनी एक फॅसिलिटी इनॉग्रेट केली. आणि त्यामध्ये ॲक्च्युली 1996मध्ये तनिष्क हा ब्रँड जो आहे हा सगळ्यात मोठा एक मी म्हणेल की टायटनमधला एक मोठा मैलाचा दगड ठरला या बिझनेसमधला. तर तनिष्क हा ब्रँड त्यांनी जो काही आहे तो लॉन्च केला इथे 1996 साली, जो आज प्रीमियम सेगमेंटमध्ये जो काही केटर करतो बेसिकली. आणि मग तरीही टायटन जे आहे म्हणजे इथे एक आपल्याला इथेही एक शिकण्यासारखं आहे की एका गोष्टीमध्ये ते अडून अडून राहिले नाही की आता आम्ही घड्याळ विकतोय तर ठीक आहे, आता झालं, हा बिझनेस आम्ही सेट केला. तर पहा टायटन, आता टाटाचं ग्रुपचं तर आपल्याला अर्थात माहितीच आहे की किती वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये आहे, मिठामध्ये आहे, टाटा स्टीलमध्ये आहे, म्हणजे सगळ्याच सेक्टरमध्ये टाटा ग्रुप जो आहे तो खूप छान पद्धतीने काम करतोय. तर तसंच हे ज्वेलरीचं जे हे सेक्टर आहे तिथेही हा काम करतो आहे. तर इथे आपण पाहतो की तनिष्क आहे, त्यानंतर सोनाटा, हे वेगवेगळे ब्रँड्स ते पुढे पुढे लॉन्च करत गेले वेगवेगळ्या प्रीमियम म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीजसाठी, की जसं काही मिड क्लास आहे, लोअर मिडल क्लास आहे, त्याच्यानंतर अप्पर क्लास आहे, upper middle class, premium class, ultra medium premium class, यांच्यासाठी जे आहेत हे वेगवेगळे ब्रँड्स लॉन्च करत गेले आहेत अजूनही आणि वेगवेगळे प्रॉडक्ट्सही त्यामध्ये आहेत. तर जसं आता झोया जो हा ब्रँड आहे तो अल्ट्रा प्रीमियम लोक जे आहेत त्यांच्या म्हणजे गर्भश्रीमंत जे काही आहे तर त्यांच्यासाठीची ज्वेलरीचा हा झोया हा ब्रँड आहे इथे. याच्यानंतर हे बरेचसे तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता की मिया आहे, टायटन I plus आहे, त्याच्यानंतर हे त्यांचे फास्ट ट्रॅक, हेलियस, हे जे काही वेगवेगळे ब्रँड्स आहेत, हे स्किन जे आहे ते त्यांच्या जे काही कॉस्मेटिक्समध्ये येतात. त्याच्यानंतर कॅरेट लेन जे आहे हा एक ब्रँड याच्यामध्ये त्यांनी लॉन्च केला यामध्ये थोडासा मिडल क्लाससाठी असं मी म्हणेल ज्वेलरी सेक्टरमध्ये. तर अशा पद्धतीने वेगवेगळे त्यांनी आत्ताही अजूनही ते लॉन्च करत चाललेले आहेत वेगवेगळे नवीन नवीन ब्रँड्स यामध्ये. तर तनायरा हा जो आहे तो कपड्यांच्या यांच्या जे काही लेडीज विअर आहे तर त्याच्यामध्ये हा काम करतो. तर अशा पद्धतीने खूप विशाल पद्धतीने हा टायटनचा जो काही पसारा आहे तो आहे. आता याच्यामध्ये जरी एवढा पसारा असेल तरी मी म्हणेल की अजूनही मुख्य जो काही रेव्हेन्यू येतो टायटनचा तो येतो तनिष्क ह्या ब्रँडकडून. म्हणजे पहा की आता हा Q3 quarter 3 2025 पर्यंतचा जो काही रिझल्ट होता त्यावेळी त्यांचा रेव्हेन्यू जो काही आहे तो 51,000 करोडचा जो काही रेव्हेन्यू, सॉरी 56,000 करोडपर्यंतचा जो काही रेव्हेन्यू आहे तर त्याच्यामधला मेजर पार्ट जो आहे तो आहे 50,000 करोडचा जो काही त्यांचा सेल झालेला आहे, बिझनेस झालेला आहे. तर त्याच्यामधला 50,000 करोडचा जो काही बिझनेस त्यांनी केलेला आहे तो तनिष्क याच्यामधून आलेला आहे.
त्याच्यानंतर 5,000 करोडचा जो काही आहे तो कॅरेट लेन, त्याच्यानंतर टायटन आणि टायटन I plus. जसं मी मगाशी म्हटलं की पहा की फक्त ते घड्याळामध्ये अडकून राहिले असते तर शेवटी प्रत्येक एक बिझनेसची रेंज असते ना, तर तो बिझनेस किती मोठा झाला असता. तर आता पहा की ना एवढा म्हणजे खरं तर ज्वेलरीपेक्षाही जुना बिझनेस टायटनचा आहे, परंतु तो 5,000 करोडची त्याची मॅक्सिमम जी काही बिझनेस रेंज, आता अर्थात त्याच्यामध्ये कॅरेट लेन आणि टायटन आयचा पण वाटा आहे, पण जर टायटनचा म्हणजे 3-4 हजार करोडचा याच्यामध्ये बिझनेस यांनी मोठा उभा करू शकले असते, पण विजन टाटाचे विजन याच्यामधून आपण दिसू शकते. तर 5,000 करोडचा जो काही बिझनेस याच्यामधून आलेला आहे तर कॅरेट लेन, टायटन आणि टायटन I plus या बिझनेसमधून आलेला आहे. त्याच्यानंतर 500 करोडचा जो काही बिझनेस आहे तो मिया, फास्टॅग सोनाटा, फास्टॅग AGA, तर अशा पद्धतीने झोया या वेगवेगळे बिझनेस जो आहेत, म्हणजे सगळ्यात लोएस्ट जे आपण 500 करोडच्या खाली हे मेजर म्हणजे कसं असतं की बिझनेस जे आहे ते छोटे छोटे सीड त्यांचे लावतात की कुठला ना कुठला तरी जो काही आहे सीड तो पुढे मोठा होऊन त्याचा वटवृक्ष होईल असं त्यांचं याच्यामध्ये विजन्स असतात आणि त्या पद्धतीने ते बिझनेस जे आहे ते पुढे ग्रो करत जातात. तर याच पद्धतीने टाटाचे जे काही टायटनचा जो ब्रँड आहे त्याच्या अंडर वेगवेगळे हे ब्रँड्स काम करतात आणि चांगल्या पद्धतीने टायटन जे आहे ते इन्व्हेस्टर्सलाही चांगल्या पद्धतीने पैसा मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. पुढे काय, आता मागे तर टाटाने चांगल्या पद्धतीने पैसे मिळवून दिलेलेच आहेत इन्व्हेस्टर्स. आता पुढे त्यांचं नक्की त्यांचं पुढे विजन काय आहे, तर अजूनही टायटन जेव्हा आपण नुकताच झालेला अर्निंग कॉल मी त्यांचा ऐकला तर त्यावेळी त्याच्यामधून लक्षात आलं की अजूनही टायटन जे आहे ते त्यांच्या खूप सारे म्हणजे त्यांना अजूनही त्यांना पूर्णतः ठाम विश्वास आहे की भारताचं जे ज्वेलरी मार्केट अर्थात विशेष जसं मी म्हटलं की मुख्य जो बिझनेस येतो जवळपास 90% तो बिझनेस ज्वेलरी सेक्टरमधूनच येतो. तर अजूनही मॅनेजमेंटला खूप चांगला विश्वास आहे की कितीही मार्केटमध्ये प्लेयर्स आले तरी मार्केटच एवढं मोठं आहे की सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने ते बिझनेस करता येणार आहे आणि अजूनही आम्ही 20 ते 25% ग्रोथ अॅन्युअल ग्रोथ बिझनेसमध्ये करू शकू आणि त्यामध्ये जवळपास 10 ते 11% इबिटा मार्जिनवर याच्यामध्ये काम करू शकू. म्हणजे पहा की अजूनही मार्केट जे टायटन जे आहे ते त्यात त्यांना खूप चांगला विश्वास आहे आणि इथेही अजूनही चांगल्या पद्धतीने शेअर्सची ग्रोथ होण्याची आपल्याला याच्यामध्ये आपण याच्यामध्ये अपेक्षा नक्कीच ठेवू शकतो. तर अर्थात ते माझं कुठलंही याच्यामध्ये तुम्हाला रिकमेंडेशन नाहीये कोणताही शेअर घेण्याचं. जो काही अभ्यास आहे तो तुम्हाला स्वतःलाच करायचा आहे. तुम्हाला या अभ्यासाचे अजून काही डिटेलिंग हवं असेल, कोर्स हवा असेल तर त्यावरही आम्ही काम करतो आहोत, त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि अर्थात म्युच्युअल फंड तर इन्व्हेस्टमेंटसाठी नेहमी ओपनच आहेत, जे असे चांगल्या पद्धतीचे बिझनेस आपल्याला शोधून देत राहतात. तर आशा करते की टायटनविषयी आणि सोन्याविषयीची ही वेगळी माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद मंडळी.